सिमेंटच्या जंगलात या सिमेंटच्या जंगलात तो ओलावा नाही माईचा आणि येत नाही तो वास आणि येत नाही तो सुवास सेना मातीने सारवलेल्या भिंतीवरील पोपड्यांचा की त्यात सुगंध असतो आईच्या राबणाऱ्या हाताचा आईच्या राबणाऱ्या हात इथ इथं ते अंगण नाही गावातील मातीच रांगोळीन सजलेलं माणुसकीनं रुदलेलं माणुसकीन रुदलेलं रुद इथ तो चिवचिवात नाही हिरव्यागार झाडावरच्या चिमण्या पाखरांचा इथं खेळत नाही लेकर अंगणातील माती इथं खेळत नाही लेकरं अंगणाची माती कारण मातीच राहिली नाही खेळण्यासाठी अंगणात आणि आं अंगण तरी कुठं आहे या सिमेंटच्या जंगलात आणि आं अंगण तरी कुठं आहे या सिमेंटच्या जंगलात इथं कोणताच ऋतू कळत नाही पावसाचे ढग दिसत नाही आणि जीव माझा रमत नाही इथ कोणताच ऋतू कळत नाही पावसाचे ढब दिसत नाही आणि जीव माता रमत नाही तरी तरीही मुळे चिटका घेत असे या जंगलाला भर पोटासाठी भर पोटासाठी आणि तसही आता गावाकडे उन्हाळाच आहे आयुष्यभराचा सावलीच्या झाडांनी निरोप घेतलाय गावाचा कायम जात म्हणून सावलीच्या झाडांनी निरोप घेतलाय गावाचा कायम जात म्हणून धन्यवाद